डाळीमध्ये मुगाच्या डाळीला सर्वश्रेष्ठ मानलं गेलेलं आहे, कारण ही डाळ पचायलाही हलकी असते, प्रोटीनयुक्त सुद्धा असते आणि जर गोष्ट वेट लॉसची असेल ना तर मुगाच्या डाळीचा पहिला नंबर लागतो. आज आपण मुगाच्या डाळीचे आयते बनवतो आहे, याला तुम्ही धिरडे सुद्धा म्हणू शकता. यासोबत एक चटपटीत अशी चटणी सुद्धा बनवतो आहे, जी या धिरड्याबरोबर खायला खूप मस्त लागते. चला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप मुगाची डाळ चार तासासाठी भिजत घातलेली होती. तुम्ही रात्रभर सुद्धा भिजत घालू शकता किंवा तुम्ही अख्खे मूग सुद्धा इथे घेऊ शकता. पण लक्षात ठेवायचं, बिना सालीची डाळ घ्यायची नाही, साली सगळचेच मूग घ्यायचे आहे. तर आता ही भिजत घातलेली मुगाची डाळ आपण मिक्सरला वाटून घेऊया. सर्व डाळ मी मिक्सरला घातलेली आहे. एक कप डाळ मी घेतलेली होती. आता यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालते आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. मध्यम तिखट असलेल्या मिरच्या आहे, मी तीन घेतलेल्या आहे. यामध्ये मी एक चमचा साखर घालते आहे. वेट लॉससाठी बनवत असाल तर साखर स्किप केली तरीही चालेल. मीठ घालायचं आहे, कढीपत्ता घालते आहे. आयते चटपटीत बनवण्यासाठी इथे मी कैरी घालते आहे. तर कैरी मी सोलून घातलेली आहे. यामध्ये तुम्ही लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर कैरीऐवजी घालू शकता. जवळपास दोन टेबलस्पून किसलेलं सुकं खोबरं, एक वाटी भरून कोथिंबीर घालायची आहे. सुरुवातीला हेच आपण मिक्सरला वाटून घेऊया. यामध्ये आपल्याला बारीक रवासुद्धा घालायचा आहे, पण मिक्सर अगदी काठोकाठ भरलेला आहे म्हणून मी सुरुवातीला हेच वाटून घेते आणि नंतर बारीक रवा घालून परत वाटणार आहोत. यामध्ये मी अर्धा कप एवढं पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा बारीक वाटून घेतलेलं आहे. तर एक कप मी मुगाची डाळ घेतलेली होती, त्यासाठी मी अर्धा कप बारीक रवा वापरते आहे. त्यामुळे आयते जे असतात ना त्याला बाइंडिंग छान येते. आणि तुम्हाला जर यापासून धिरडे किंवा आयते बनवायचे नसेल, कुरकुरीत डोसा बनवायचा असेल ना, तर तुम्ही थोडा रवा जास्त घालू शकता. म्हणजे जवळपास सारखं-सारखं प्रमाण घ्यायचं. एक कप डाळ घेतली आहे तर एक कप तुम्ही रवा घालून याचे डोसेसुद्धा बनवू शकता, जे अगदी कुरकुरीत बनतात. किंवा तुम्हाला जर यामध्ये तांदूळ घालायचे असेल, तांदळाचं पीठ घालायचं असेल तर ते सुद्धा घालू शकता. पण हे आयते आपण वेट लॉससाठी बनवतो आहे ना, म्हणून यामध्ये मी तांदळाचा वापर नाही केलेला आहे. त्याऐवजी मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तर हे बॅटर आपल्याला असंच दाटसर ठेवायचं आहे आणि यामध्ये आपण बारीक रवा घातलेला आहे ना, त्यामुळे दहा मिनिट रेस्ट करायला ठेवायचं. तोवर आपण चटणी बनवूया. तर जवळपास दोन टेबलस्पून मी इथे डाळवा घेतलेला आहे, ज्याला फुटाणासुद्धा म्हणतात. दोन लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, दोन टेबलस्पून भाजलेला सोललेला शेंगदाणा घेतलेला आहे, एक चिरलेला कांदा घालायचा, कढीपत्ता घालायचा आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालते आहे, सोबतच किसलेलं सुकं खोबरं जवळपास दोन टेबलस्पून घालते आहे आणि हे एकदा आपण वाटून घेऊया. ही चटणी चटपटीत बनवण्यासाठी मी कैरी घालते आहे किंवा तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता. यामध्ये पाणी घालून आपण वाटून घेऊया.
चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं, एक चमचा साखर घालायची आहे. आंबट कैरी असल्यामुळे बॅलन्स करण्यासाठी मी एक चमचा साखर घातलेली आहे. आता ही चटणी मी थोडं पाणी घालून अगदी बारीक अशी वाटून घेतलेली होती. तर याची कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा दाटसर तुम्ही ठेवू शकता. ही चटणी या धिरड्याबरोबर, आयत्याबरोबर आणि डोस्याबरोबर खायला सुद्धा खूप मस्त लागते. चटणीवर आपण तडका घालूया. त्यासाठी मी एक चमचा तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, दोन सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या, कढीपत्ता घालायचा आहे आणि हा तडका आता आपण चटणीवर घालूया. तर इथे ही डाळवा आणि कैरीची चटपटीत चटणी तयार झालेली आहे. ही चटणी इडली, डोसा आणि उपम्याबरोबर खायला सुद्धा खूप मस्त लागते. नक्की ट्राय करा. हे आयते बनवण्यासाठी मी हा कास्ट आयर्नचा तवा वापरते आहे, जो मी काही दिवसापूर्वीच इंडस व्हॅली या कंपनीचा मागवलेला होता. हा तवा जर तुम्हालाही ऑर्डर करायचा असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्यासोबत लिंक नक्की शेअर करेल. त्याचबरोबर तुम्हाला जो वर कुपन कोड दिसते आहे ना, तो कुपन कोड वापरून तुम्ही या तव्यावर बारा पर्सेंट डिस्काउंटसुद्धा मिळवू शकता. या तव्यावर डोसा अगदी हॉटेल स्टाईल परफेक्ट बनतो, कुरकुरीत बनतो आणि बऱ्याच काळपर्यंत क्रिस्पी राहतो, लवकर मऊ पडत नाही. या तव्यावर तुम्ही उत्तप्पा बनवू शकता, ऑमलेट बनवू शकता, धिरडे, आयते आणि बरंच काही पराठेसुद्धा बनवू शकता आणि रोजच्या पोळ्यासुद्धा बनवू शकता. तवा एवढा रफ अँड टफ आहे, एकदा घेतल्यानंतर पिढ्यानं पिढ्या निघून जाईल पण तवा काही खराब व्हायचा नाही. जागोजागी उपयोगी येणारी वस्तू आहे. एकदा घेतल्यानंतर वारंवार घेण्याची गरज पडणार नाही अशी वस्तू आहे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ऑर्डर करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर आता मी तवा ना सुरुवातीला गरम करून घेतलेला होता, पाणी घालून याचं तापमान कमी करून घेतलं, परत थोडं तेल लावलेलं होतं आणि यावर आता हे आयतं पसरवून घेतलेलं आहे. आणि आयतं अशा पद्धतीने पलटवून दोन्ही बाजूनी नीट भाजून घ्यायचं. आता तुम्हाला जर वजन झपाट्याने कमी करायचं असेल, शरीरावरची अतिरिक्त चरबी कमी करायची असेल आणि असं फॅट जे काही केले कमी होत नाही, जसा पोटाचा घेर आहे, अशा वेळी तुमच्या तिन्ही जेवणामध्ये गाईच्या तुपाचा वापर नक्की व्हायला हवा. एक टीस्पून तूप तिन्ही जेवणामध्ये नक्की घ्या, म्हणजे ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरमध्ये तुम्ही पोळीला लावून घेऊ शकता किंवा वरणामध्ये घालून सुद्धा घेऊ शकता. बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की वजन कमी करायचं असेल तर तेल आणि तूप दोन्ही पूर्णपणे बंद करायचं, पण असं चुकूनही करू नका. तेल बंद केलं तरी चालेल, पण गाईचं तूप बंद करू नका. गाईचं तूप सेवन केल्याने शरीरावरची चरबी झपाट्याने कमी होते आणि शरीर सुडौल होण्यास मदत होते. तर इथे आपले चटपटीत असे mugache dhirde तयार झालेले आहे. आमच्या भागात याला आयते म्हणतात, तुमच्या भागामध्ये याला काय नाव आहे कमेंट करून नक्की कळवा. चवीलाही खूप मस्त लागतात, वजन कमी करण्यासाठी खूप मदत करतात. तुम्ही कितीही वेळा खाल्ले ना तरी मन भरणार नाही, एवढे चविष्ट लागतात. नक्की ट्राय करा. मुगाच्या आयत्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच वेट लॉसच्या नवनवीन रेसिपी पुढेही बघायच्या असतील तर पेजला फॉलो करायला विसरू नका. तसेच gharoghari annapurna या नावाने माझे यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेट होणार आहे अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.